श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा आजचा आपला भाग आहे भाग 169, तीर्थ शेगांव क्षेत्र शेगांव. जय गजानन. मी श्रावण पांडे. माझं मूळ गाव शेगाव. स्वाभाविक आहे, माझं बालपण शेगावलाच गेलं. माझं शालेय शिक्षण शेगावात पार पडलं. आता कामधंद्याच्या निमित्तानं मुंबईला आहे, पण शेगावशी नाळ जुळलेली आहे. अर्थात ही गजानन महाराजांचीच लीला आहे की त्यांनी लहानपणापासूनच सांभाळून घेतलं. सहसा कुणालाही कळलं की आमचं मूळ गाव शेगाव की लगेच त्यांच्या तोंडून उद्गार निघतात, अरे वा, ही पण श्री गजानन महाराजांचीच किमया. श्रींच्या भेटीची ओढ लागून भाविक शेगावकडे आकर्षित होतात, तेव्हा भाविकांना मंदिरात होणाऱ्या नित्य नैमित्तिक सोहळ्याची तेवढीच ओढ असते. त्यांना मंदिरातील भक्तिमय वातावरण मनापासून भावतं. तेथील सोहळ्यात सहभागी व्हायला आवडतं. म्हणूनच कधी अशी संधी मिळालीच तर शेगाव दर्शनाहून परतल्यावर भाविक कौतुकाने सांगतात, यावेळेस आमच्या भाग्याने पालखीचंही दर्शन झालं. शेगाव मंदिरात नित्यदर्शन, तिथे प्रसंगानुरूप होणारे कार्यक्रम आणि काही विशिष्ट दिवसाला निघणारी श्रींची पालखी या सर्वच प्रसंगी अगदी लहानपणापासून आम्हाला महाराजांनी सहभागी करून घेतलं. हा खरोखरच आमच्या नशिबाचा भाग. आज गुरुबंधू भगिनींसोबत हे हितगुज करीत असताना गजानन महाराजांनी सातत्याने 50 वर्ष आम्हा कुटुंबियांकडून शेगाव पालखीत अल्पशी सेवा कशी रुजू करून घेतली हे विशद करण्याच्या प्रयत्नाचा भाग म्हणून शेगाव मंदिरातून निघणारी नगर परिक्रमा, मंदिर परिक्रमा या संदर्भात काही माहिती देणं मला आवश्यक वाटतं. नगर परिक्रमा. नगर परिक्रमा म्हणजे नगरच्या काही भागातून श्रींची पालखी फिरणार. मंदिर व्यवस्थापनाने यात शिस्त आणि आवश्यकतेनुसार वेळोवेळी योग्य ते बदल केलेत. माननीय पुरुषोत्तम भाऊंनी पालखीचा मार्ग तेव्हा थोडा विस्तारित केला. काही वर्षे पालखी उत्तर गेटने निघून नागझरी रोडने जुन्या महादेव मंदिराजवळून 2 नंबर शाळेच्या मागून मारुती मंदिर, शीतला माता मंदिर, आत्माराम पाटील लायब्ररी, गढीकडून मेन बाजारातून ST stand मागून गांधी चौकातून मेन गेटमधून आत असे मार्गक्रमण करीत असे.
परिक्रमेचा मार्ग ठरला असतो तसे दिवसही ठरले आहेत. पूर्वी आषाढी, कार्तिकी, ऋषीपंचमी, प्रकट दिन, रामनवमी हे दिवस निश्चित होते. मात्र 2022पासून ऋषीपंचमी, प्रकट दिन व रामनवमी याच दिवशी नगर परिक्रमा असते. सध्या नगर परिक्रमेचा मार्ग थोडा मर्यादित होऊन लायब्ररीपासून पश्चिम गेटने आत असा मार्ग ठरला आहे. नागझरी रोडवर जुन्या महादेव मंदिराकडे आमचं घर आहे. त्यामुळे पूर्वीपासून आमच्या घरासमोरून नगर परिक्रमेचा मार्ग राहिला आहे. शेगावचं आमचं घर म्हणजे आमचं वडिलोपार्जित घर. आमच्या पणजोबांनी ते बांधलं. आमचे पणजोबा बाबुला बुवा पांडे हे कुकाजी पाटलांच्या वाड्यावर दिवाणजी होते. त्या काळात दगड मातीच्या 2 फूट जाडीच्या भिंती, संपूर्ण सागवानी साहित्य, त्यातून घरचं बांधकाम झालं. तेव्हा त्या काळात बरेचदा अचानक श्री त्या ठिकाणी येत, कुणाशी बोलत नसत आणि अचानक निघून जात. त्यांचं कमी आणि अस्पष्ट बोलणं कुणाला समजत नसे. त्यांच्या येण्या जाण्याच्या वाटेकडे तेथील लोक अवलिया आला आणि अवलिया गेला या भावनेतून पाहत असत. ते घर अगदी अलीकडील काळापर्यंत म्हणजे 2008पर्यंत बहुतांश त्याच रूपात होतं. त्या वास्तूला अवलियाचा आधार आणि घराण्याला गजानन महाराजांचा आशीर्वाद म्हणून म्हणता येईल. कालांतराने माझे वडील हरिभाऊ पांडे यांना शेगाव मंदिरात प्रमुख पखवाज वादक म्हणून सेवा देण्याची संधी उपलब्ध झाली. ते दररोज रात्री मंदिरात दर्शनाला जात. भजन अथवा कीर्तन झालं की दर्शन घेऊन मग घरी येत. 1970 सालची गोष्ट. रात्री उशिरा दर्शन घेऊन घरी येताना श्रींच्या देहविसर्जन स्थळाजवळ वडिलांना 10 रुपये दिसलेत. वडिलांनी ते घेतले तेव्हा त्यांना स्पष्ट प्रेरणा मिळाली, याचा सदुपयोग करून घे. तेव्हा आषाढी एकादशी जवळच आली होती. वडिलांना आतून तीव्र प्रेरणा झाली. अनायास आषाढी नगर परिक्रमा घरासमोरून जाते तेव्हा सर्वांनाच चहा पाजावा. भजन मंडळीत असल्यामुळे बाबांचा संस्थानचे व्यवस्थापक श्री पुरुषोत्तम भाऊ पाटील यांच्याशी संपर्क होताच. बाबांनी हे सर्व त्यांच्या कानावर घातलं. पुरुषोत्तम भाऊ लगेच म्हणाले, पाज न गड्या, चांगली गोष्ट आहे, काही हरकत नाही. लगेच आषाढीला 100च्या घरात असणाऱ्या सर्व भक्तांना गुळाचा चहा देण्यात आला आणि परिक्रमेचा आनंद द्विगुणित झाला. मग बाबांच्या मनात आलं, आषाढीला पैसे तर श्रींनी दिलेत, आपण काय केलं? या विचारातून पुढे कार्तिकीलाही चहा देण्याचं ठरलं आणि 1970 पासून आषाढी कार्तिकी या परिक्रमेतील भक्तांना चहा देण्याची परंपरा सुरू झाली. हे व्रत महाराजांनी सातत्याने 50 वर्ष पूर्ण करून घेतलं. अवलियाच्या नजरेतून घराच्या बांधकामावर नजर फिरवल्यानंतर पालखीच्या माध्यमातून घरावर कृपादृष्टी ठेवली. ही गोष्ट माझ्या मनात नेहमीकरिता घर करून राहील. माझ्या या भावनेला आधार देणारी एक घटना मागे घडली. गुरुवारी 24 जुलै 1999 सकाळी 10:30चा सुमार. घरी आषाढी एकादशीची तयारी चालू होती. अवचित एक माणूस घरात आला. काहीही न विचारता खुर्चीवर बसला. केस विस्कटलेले, दाढी वाढलेली, मळके कपडे, तोंडातून लाळ, ओंगळ व्यक्तिमत्व. मी खांबाजवळ उभा होतो. माझ्याकडे पाहून मला विचारलं, काय रे पोरा, काय करतोस? माझ्या बाबांनी म्हटलं, हा माझा मुलगा आहे, रियादला होता, आता परत आला, कार्पेट डिझायनर आहे. त्यांनी पुन्हा विचारलं, किती पैसे आणलेत तिकडून? मी म्हणालो, 3 लाख. त्यावर म्हणाले, मग मला किती देशील? मी म्हणालो, सगळेच, हे सगळे पैसे तुमचेच आहेत. मग म्हणाले, काय पालखीला चहा पाणी आहे वाटते? मी बोललो, हो, या दुपारी पालखी मागे चहा प्यायला. त्यावर म्हणाले, चांगली गोष्ट आहे, पालखीले चहा पाणी करत जा, तुले काही कमी पडणार नाही. असं म्हणालेत आणि मागच्या दारातून निघून गेलेत. मला त्यांचा चेहरा गजानन महाराजांसारखाच भासला. मी मनोमन नमस्कार करून मागोमाग बाहेर पडलो, पण तेवढ्यात ते दिसेनासे झालेत. पुढे काही महिन्यातच आईचा देहांत झाला. त्यानंतरच्या सर्व एकादशा बाबांच्या मार्गदर्शनाखाली श्रींनी माझ्याकडून करवून घेतल्या. 1970 ते 2019 या 50 वर्षात हा कार्यक्रम अव्याहत चालला. पुढे लॉकडाऊनच्या विपरीत काळात मंदिर आणि सर्व उत्सव बंद झालेत. पुढे परिस्थिती सुधारून एक एक कार्यक्रम सुरू झाला, परंतु मंदिर प्रशासनाने आषाढी आणि कार्तिकीची नगर परिक्रमा बंद करण्याचा निर्णय घेऊन त्याऐवजी मंदिर परिक्रमा होईल असं ठरलं.
तब्बल 50 वर्ष सेवा झाली. परिवर्तन हेच जीवन हे समजून घेणं महत्त्वाचं होतं. महाराजांच्या कृपेने आनंदाची बाब अशी झाली की यापुढे आषाढीसाठी पंढरपूरला जाणाऱ्या पालखीचा मार्ग तुमच्या घरासमोरून असेल. जाता जाता धावता ब्रेक करून वारकऱ्यांना तुम्ही चहा देऊ शकाल असा निरोप आयोजकांकडून आला. शेवटी महाराजांच्या इच्छेनेच सर्व होत असतं. आजपर्यंत असं झालं, आता पुढे तसं होईल. पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांना या चहातून थोडी ऊर्जा मिळू शकली तर अधिक काय हवं. शेवटी समाधानच तर महत्त्वाचं आहे. ते मिळवण्याचा प्रयत्न करूच आणि समाधान मिळविण्याचं आपलं साधन एकच, श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. आता आपण ऐकलात हा अनुभव आहे श्री श्रावण पांडे, शेगाव, मुंबई ह्यांचा. जयंत वेलणकर ह्यांनी शब्दांकित केलेले, पौर्णिमा देशपांडे हिच्या आवाजात आणि नचिकेत क्षिरे प्रस्तुत श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा हा भाग. हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तुमच्याकडे असे काही अनुभव असतील तेही आमच्यापर्यंत पोचवायला विसरू नका. डॉक्टर जयंत वेलणकर आणि मी पॉडकास्टरचे डिटेल्स खाली शो नोट्समध्ये दिले आहेत. दर गुरुवारी नवीन अनुभव ऐकण्यासाठी मी पॉडकास्टर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा. तुम्हाला जर घरी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांची उपासना करायची असेल तर त्यासाठी डॉक्टर जयंत वेलणकर यांनी रेकॉर्ड केलेल्या साधनेचा आपण लाभ घेऊ शकता. त्याची लिंक खाली दिलेली आहे. मी पॉडकास्टरचे इतरही पॉडकास्ट नक्की ऐका. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन.